माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. नैतिकतेच्या दृष्टिकोनातून प्राप्त परिस्थितीमध्ये सांगली जिल्हा विद्यमान शिक्षक संघटनांच्या समन्वय समितीकडून शिक्षकांचे प्रश्न मांडणे किंवा सोडवणे अशक्य असल्यामुळे समन्वय समिती बरखास्त करीत असल्याबाबत. महोदय, वरील विषय संदर्भाने शिक्षकांच्या सर्व संघटना या विद्यार्थी, शिक्षण आणि शिक्षक हितासाठी सदैव कार्यरत असतात. शिक्षक संघटनांच्या समन्वय समितीच्या नेतृत्वाचे निलंबन हे समर्थनीय कारणामुळे झालेले असल्यामुळे व निलंबनपूर्व 6 महिने, त्यापूर्वीही तसेच निलंबन काळामध्ये सदर नेतृत्वाचा शिक्षणाशी कोणताही संबंध राहिला नसल्यामुळे जिल्ह्यातील शिक्षक पर्यायाने नैतिकतेच्या आधारावर कोणत्याही प्रकारे आपले प्रश्न मांडू किंवा सोडवून घेऊ शकत नाहीत. यावर नैतिकता पाळणाऱ्या सर्व संघटनांचे एकमत झालेलं आहे. समन्वय समिती नेतृत्वाला पर्यायाने सर्व संघटनांना प्रामाणिक व नैतिक चेहरा राहिलेला नसल्यामुळे विद्यमान शिक्षक संघटनांची समन्वय समिती बरखास्त करणे जिल्ह्यातील शिक्षकांच्या हिताचे आहे. या निष्कर्षापर्यंत जिल्ह्यातील सर्व संघटना पोहोचलेल्या आहेत. यास्तव बहुमताने सोबत जोडलेल्या स्वाक्षरी पटासह सर्व संघटना नैतिकतेच्या दृष्टिकोनातून प्राप्त परिस्थितीमध्ये सांगली जिल्हा विद्यमान शिक्षक संघटनांच्या समन्वय समितीकडून शिक्षकांचे प्रश्न मांडणे किंवा सोडवणे अशक्य असल्यामुळे समन्वय समिती बरखास्त करीत आहोत. विदित व्हावे ही विनंती. प्रत माहितीसाठी व योग्य त्या कार्यवाहीसाठी सविनय सादर. माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सांगली. आपले विश्वासू निम्न स्वाक्षरित सर्व शिक्षक संघटनांचे जिल्हाध्यक्ष. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती माणिक पाटील, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक भारती महेश शरनाथे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक प्रहार संघटना चंद्रशेखर क्षीरसागर, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक शशिकांत पाटील, प्रोटॉन शिक्षक संघटना सांगली सदाशिव वारे, कास्ट्राईब शिक्षक संघटना जिल्हा सांगली प्रमोद काकडे, महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघ सांगली डॉक्टर संतोष कदम, बहुजन शिक्षक संघटना सांगली मुरलीधर दोडके, महाराष्ट्र राज्य अपग्रेड मुख्याध्यापक महासंघ सांगली राम चव्हाण, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटना सुनील सूर्यवंशी, राष्ट्रीय राज्य शिक्षक पुरस्कार रमेश पेटकर, महाराष्ट्र राज्य शिक्षक संघ मुकुंद सूर्यवंशी, खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघ सांगली अरविंद गावडे, जय जोहार आदिवासी कर्मचारी वेलफेअर असोसिएशन सांगली मनोहर साबळे, बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघ राजेंद्र कांबळे, महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटना जंगली दिवाणजी देशमुख.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.